अ, दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरवाड्याच्या काळामध्ये अ, आरोग्य विभाग महाराष्ट्र आणि जिल्हा परिषद अ, यांच्या संयुक्त विद्यमाने सशक्त नारी स्वस्थ परिवार ही जी संकल्पना राबवलेली आहे, राज्य शासनाच्या ज्या मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे ज्या महिला आहेत त्यांच्या आरोग्याचे जे विविध प्रॉब्लेम्स आहेत तर त्यांच्यावर आपण त्यांना लगेच निदान करायचं आहे आणि उपचार करायचा आहे. आजकाल महिला म्हणलं की त्या बरेचसे जे आजार आहेत त्या अंगावर काढतात आणि आपल्यापर्यंत येत नाही. त्यामुळं एक शासनाचा असा प्रयत्न आहे की आपण त्यांच्यापर्यंत जायचं आहे. त्यामुळं आपण प्रत्येक उपकेंद्र ठिकाणी आणि प्रत्येक अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण स्पेशालिटी सर्व्हिसेस देणार आहोत, अ, ज्याच्यामध्ये paediatrician, gynaecologist, ophthalmologist, E N T surgeon अशांच्या सेवा आपण देणार आहोत त्यांना आणि त्यांच्यावर त्यांचं निदान आणि उपचार करणार आहोत. उपकेंद्र स्तरावर जे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी असतील, समुदाय आरोग्य अधिकारी असतील, अ, त्यांच्या ज्या सेवा आहेत त्या तिथे मिळतील आणि प्रत्येक ठिकाणी एक किमान एक तरी कॅम्प आपण तसा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे आजार आहेत अ, त्यांचे स्क्रीनिंग आणि त्यांचा त्यांच्यावर उपचार करणार आहोत. अ, जसं की असंसर्गिक आजार, त्याच्यामध्ये मधुमेह असेल, उच्च रक्तदाब असेल आणि जे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आहेत, त्याच्यामध्ये ओरल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर ह्याचं स्क्रीनिंग आपण जे अ, उपकेंद्र स्तरावर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जर काही आढळून आलं तर आपण त्यांना पुढील संदर्भ सेवेसाठी पाठवणार आहोत. त्याचबरोबर जे टीबी फ्री टीबी मुक्त भारत अभियान चालू आहे त्याच्यामध्ये जे वल्नरेबल ग्रुप आहे, म्हणजे ज्यांना जास्त धोका आहे टीबी होण्याचा, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये पेशंट आहेत, अ, ज्यांचा बी एम आय जो आहे तो अठरापेक्षा कमी आहे, ज्यांच्यामध्ये अ, पूर्वी काही आजार होऊन गेलेला असेल, <clears throat> तर अशा लोकांची आपण परत एकदा तपासणी करणार आहोत की त्यांना टीबी होण्याची शक्यता आहे का किंवा झालेला आहे का. त्याबरोबर जे मूळ प्रश्न असतो महिलांच्या बाबतीत की त्यांना रक्तक्षय आहे का, कारण रक्तक्षयामुळे जे वीकनेस येणं किंवा वेगवेगळे आजार होणं, त्यांची इम्युनिटी कमी होणं, हेही आजार अ, सारखे होऊ शकतात, तर त्याचंही आपण स्क्रीनिंग करणार आहोत. अ, काही भागामध्ये आपण सिकल सेल जिथे जास्त प्रेव्हलंट आहे अशा ठिकाणी सिकल सेलची तपासणी देखील आपण या कॅम्पच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर ज्या गरोदर माता आहेत आणि पी एन सी आहेत, म्हणजे अ, ज्यांच्या लहान मुलं आहेत, अशा मातांचीही तपासणी करणार आहोत. त्यांना आवश्यक तिथे उपचार दिले जाणार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपण अ, जे लसीकरण सत्र आहेत तेही ठेवणार आहोत.
अं, यामध्ये समजा शिबिर जे घेणार आहात त्यामध्ये काय काय सुविधा पुरवल्या जाणार आहेत, कसं राहणार?
अ, जे उपकेंद्र स्तरावर आहेत आपण सगळे स्क्रीनिंग ठेवणार आहोत. अ, तिथे ज्या बेसिक आहेत म्हणजे डायबिटीस आणि हायपरटेन्शन यांचं स्क्रीनिंग केलं जाणार आहे आणि ज्या उपकेंद्र स्तरावर ज्या तपासण्या होतात त्या सर्व तिथे आपण करणार आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर जे स्पेशालिटी सर्व्हिसेस आहेत, अ, म्हणजे डोळ्याची तपासणी असेल, महिलांची संपूर्ण तपासणी असेल किंवा ई एन टी सर्जन आहेत ते तपासणी करतील, जे बालरोग तज्ज्ञ आहेत ते बाल लहान मुलांची तपासणी करतील. तर ह्या सगळ्या जे स्पेशालिटी सर्व्हिसेस आहेत, त्याचबरोबर जे आपल्या लॅबचे सर्व्हिसेस आहेत, म्हणजे जे प्रयोगशाळेमध्ये आपण रक्ताची तपासणी करत असतो, त्या सगळ्या सर्व्हिसेस आपण तिथे मोफत उपलब्ध करून देतो आहोत.
या सर्व्हिसेस म्हणजे कुठे कुठे दिल्या जाणार आहे, कसं?
त्याचबरोबर उपकेंद्र स्तरावर आपण प्रत्येक ठिकाणी कॅम्प ठेवलेलाच आहे. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर कॅम्प ठेवलाय. त्याचबरोबर अ, जे ग्रामीण रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहेत आणि जिल्हा रुग्णालय तिथे आहेत. त्याचबरोबर अ, जे आपलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, म्हणजे शासकीय रुग्णालय अ, वैद्यकीय महाविद्यालय आहे, त्या ठिकाणी पण कॅम्प ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे खाजगी वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्यांनाही आपण आवाहन केलेलं आहे, तर त्यांच्या मार्फत पण ते एक दिवस या काळा कालावधीमध्ये मोफत उपचार, अ, निदान आणि उपचार करणार आहेत.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना असं आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त या अभियानाचा लाभ घ्यावा. सर्वांनी आपली जी आहे तब्येत तपासून घ्यावी आणि जर काही आजार असतील तर त्याचं निदान करून त्याच्यावर उपचार करून घ्यावेत. त्याचबरोबर बरेचसे जे आपण समुपदेशन सत्र आयोजित केलेले आहेत त्याच्यामध्ये आहाराविषयक, वैयक्तिक स्वच्छतेविषयक हे देखील समुपदेशन सत्र प्रत्येकाने आयो-, अ, जे आयोजित केलेले आहेत त्यांना उपस्थिती लावावी आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.